महाराष्ट्रात स्वामी समर्थांची पूजा इतकी मनापासून का केली जाते? लोकांना ते इतके आपलेसे का वाटतात? महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी एक नाव हमखास कानावर पडतं, श्री स्वामी समर्थ. कोणी संकटात असो, कोणी आजारी असो, कोणी गोंधळात असो, पहिल्यांदा ओठावर येतं ते हेच नाव. पण प्रश्न असा आहे की इतकी देवतं असताना महाराष्ट्रात स्वामी समर्थच इतके जवळचे का वाटतात? याचं उत्तर साधं नाही. ते अनुभवात आहे, श्रद्धेत आहे आणि माणसाच्या मनाशी जोडलेलं आहे. स्वामी समर्थ फक्त देव नाही, तर तो आपला आधार आहे. स्वामी समर्थांना महाराष्ट्रात एक देव मानलं जात नाही, तर वडील, गुरु, मित्र आणि संरक्षक म्हणून ओळखलं जातं. कारण त्यांनी कधीही लोकांना भीतीत ठेवले नाही. त्यांनी कधीही माझी पूजा केलीच पाहिजे असं सांगितलं नाही. त्यांचा स्वभाव होता थेट, साधा आणि स्पष्ट. माणूस जसा आहे तसाच स्वीकारणारे, चुकांवर प्रेमाने बोट ठेवणारे आणि योग्य मार्ग दाखवणारे असे स्वामी होते. महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेले स्वामी. स्वामी समर्थ महाराष्ट्राच्या संस्कृतीशी अगदी खोलवर जोडलेले आहेत. ते जंगलात राहिले, गावागावात फिरले, सामान्य लोकात मिसळले. त्यांच्या शिकवणीत मोठी मोठी तत्त्वज्ञान नव्हती, तर होती साधी वाक्यं, जी थेट मनात बसतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही हे वाक्य हजारो लोकांच्या आयुष्याला आधार देतं. स्वामी समर्थ आणि महाराष्ट्राचं दुःख. महाराष्ट्राने अनेक संघर्ष पाहिले आहेत. दुष्काळ, कष्ट, गरिबी, मानसिक ताण, अन्याय. अशा वेळी लोकांना हव्या असतात मोठ्या चमत्काराची नव्हे, तर मनाला धीर देणाऱ्या शब्दांची गरज. स्वामी समर्थांनी लोकांच्या वेदना समजून घेतल्या. ते संकटात उभे राहिले. शांतपणे, न बोलता देखील मदत केली. म्हणूनच आजही लोक म्हणतात, स्वामी बोलत नाहीत, पण काम करतात. स्वामी समर्थांची पूजा भीतीपोटी नाही, तर प्रेमापोटी केली जाते. महाराष्ट्रात स्वामींची पूजा भीतीने होत नाही, तर ती प्रेमाने होते. लोक त्यांना नवसाला बांधत नाही, तर मनाने जवळ ठेवतात. कोणी रोज पूजा करतो, कोणी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणतो, कोणी फक्त फोटो पाहून शांत होतो. का वाटतात स्वामी प्रत्येकाच्या इतके जवळचे? कारण स्वामी कधीही दूर बसलेले देव नव्हते. ते लोकांच्या आयुष्यात उतरलेले होते. ते रागावले, हसले, टोमणे मारले, पण कधीही कोणाला सोडून दिलं नाही. आजही लोक सांगतात, आम्ही स्वामींना पाहिलं नाही, पण त्यांची उपस्थिती नक्की जाणवली.
हीच अनुभूती त्यांना इतकं जवळचं बनवते. शेवटी, महाराष्ट्रात स्वामी समर्थांची पूजा फक्त परंपरेमुळे नाही, तर विश्वासामुळे केली जाते. स्वामी समर्थ हे नाव उच्चारताना मन शांत होतं, डोळ्यात आशा येते आणि मन म्हणतं, काहीही झालं तरी स्वामी आहेत.